हाय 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 हाय.
हां, ठीक आहे, ठीक आहे.
हो, ऐकलात काय?
काय गो, हे तुका नंतर करतोय हा.
अहो, आईंचे गुडघे परत दुखाक सुरुवात झाली हा. किती डॉक्टर फिरवलो, कायच फरक पडत नाही. काय करूया आता?
नाही, आता माका या सगळ्याचो कंटाळो इलो अरे. आधी किती कामा करी होतय, आता कायच काम करूक झेपत नाही, जाग्यावर बसाक झाला.
अगो, काल मी माझ्या मित्राकडे गेलोय ना, त्याचोच फोन चालू होतो आणि त्याच्या आईचे पण असेच सेम गुडघे दुखायचे. त्याची आई पण जागेवरच होती एक वर्ष. पण काल बघितलं तर त्याची आई मस्त फिरा होती आणि सगळी कामं पण करी होती.
अहो, मग तुम्ही ते का विचारलंच नाही आईचो इलाज खय केलास तो?
अगो, तीच तर माहिती घेत होते आता. त्यांना त्याच्या आईचो उपचार ठाण्यात मुंबई पेन clinic मध्ये केल्यान. अगो, थंय कुठलीही चिरफाड न करता ऑपरेशन शिवाय लेझर उपचार किंवा प्लाझ्मा उपचाराची ट्रीटमेंट होता. म्हणजे फक्त इंजेक्शन ही सगळी ट्रीटमेंट केली जाता आणि या सगळ्या प्रक्रियेक फक्त 40 मिनिटाच लागतात.
काय बोलतास?
अगो, ही ट्रीटमेंट झाली की आई आधीसारखी चालाक लागत यात शंकाच नाही.
हो, मग वेळ कशाक आपण घालवूया? आपण लवकरच आईक मुंबई पेन clinic मध्ये घेऊन जाऊया. तुमच्या मित्राच्या आईचं समोरच उदाहरण असा.
अगो होय होय, मी लगेच तिकीट बुक करतोय. आपण आईक घेऊन 2 दिवसात मुंबईत चाललो.